या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन हॉलच श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील डॉक्टर श्वेता हुले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं औचित्य साधून विविध मंडळांना भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीनं मोफत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती वाटप करण्यात आले आदर्श शिक्षण संस्थांना तसेच बचत गट महिलांना पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीनं दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजता फडकुले सभागृह सोलापूर इथं धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं औचित्य साधून विविध मंडळांना भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीनं मोफत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती वाटप करण्यात आले व आदर्श शिक्षक संस्थांना पत्रकार बांधवांना तसेच बचत गट महिलांना पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला हा कार्यक्रम राजपूत साहेब सरकारी वकील श्री मामा हत्तुरे संस्थापक बसवेश्वर प्रतिष्ठान श्री अप्पासाहेब लंगोटे पत्रकार कृती समिती अध्यक्ष राजू हाऊ सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास बनसोडे युवा उद्योजक बसवराज पनशेट्टी श्री अहमदभाई शेख अल्पसंख्याक विभाग पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष विजू नागमाडे भीमेप्रेमी प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत यांच्या हस्ते विविध मंडळांना भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्ती वाटप करण्यात आला त्यातच विविध शिक्षण संस्थांना पत्रकार बांधवांना व विविध बचत गटाचे प्रमुख महिलांना आदर्श पुरस्कार देऊन कार्यक्रम पार पाडण्यात आला सदर कार्यक्रमात कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रदीपसिंह राजपूत साहेब सरकारी वकील यांनी आपलं मनोगत व्यक्त करत जगाला युद्धाची नाही तर बुद्धांची गरज आहे बुद्ध धर्म का स्वीकार करू मानव मानव एक समान असे घोषणा करून शांतीचे व माणुसकीचं आवाहन केलं हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्याकामी भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतलं व कार्यक्रमात भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या महिला अध्यक्षा सौ लक्ष्मी देवकर चंद्रशेखर पाटील रोहन सीतापळे प्रफुल्ल दिलपाक राहुल कांबळे अजय आवार कुमार आंबट हनुमंतू माने विजय तळभांडारी आरती अब्बुआ आदी उपस्थित होते या कार्यक्रमास आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित श्रीशैल महाराज आमचे मित्र राजू जीव शेट्टी बसवराज भाऊ शेट्टी नागेश तमाकसर राष्ट्रवादी पक्षाचे अहमद भाई शेख तसेच आज त्यांच्यामुळं मला आणि आपल्याला या कार्यक्रमाला यायचा योग आहे आणि ज्यांनी वीस वर्ष अखंडपणे या ठिकाणी समाजाची सेवा करावी या भावनेनं विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजन करून जनतेची सेवा करत आहे असे भीमप्रिमे प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करून बोलत असतो की समाजामध्ये बरेच समाजा बरेच करणारे लोक सामाजिक उपक्रम अजून आयोजन करत असतात आणि त्याच्या माध्यमातून समाजसेवा करत असतात परंतु या ठिकाणी राजूजींनी एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेऊन भगवान बुद्धांनी या ठिकाणी संपूर्ण जगाला शांततेचा संदेश दिला वयाच्या अवघ्या एकोणतीसाव्या वर्षी भगवान बुद्धांनी या ठिकाणी आणि आणि ज्ञान दुःख काय आहे याची माहिती करून देण्यासाठी सदत अखंडपणे सहा वर्ष तपश्चर्या करून ज्ञानाची प्राप्ती करून घेतली आणि जगाला ज्ञानाचा संदेश दिला असं प्रज्ञा शील आणि करुणा याची शिकवण संपूर्ण जगाला दिली आणि बौद्ध धर्माची स्थापन स्थापना करून त्या ठिकाणी बौद्ध धर्म हा समाजाला कसा तारू शकतो याची मी या ठिकाणी जाण करून दिली आज आपण बघतो की समाजामध्ये विविध प्रकारचे द्वेष पसरवले दे जातात देशा देशामध्ये विविध प्रकारचे युद्ध सुरू आहेत हे तर सदर या ठिकाणी थांबणं आवश्यक असेल तर भगवान बुद्धांनी जी शिकवण दिलेली आहे त्याचं अनुसरण आपण सर्वांनी केलं पाहिजे हा या ठिकाणी दीर्घ उद्देश डोळ्यासमोर ठेवून राजूजींनी या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आपणा सर्वांना देण्याच आयोजन केलं अतिशय कौतुकास्पद कार्यक्रम आहे मी भगवान गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो या ठिकाणी विजूजी नागमोडे असतील तर त्यांच्या मनामध्ये ज्या काही चांगल्या इच्छा असतील समाजासाठी काम करण्याची त्यांची जी, जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होऊन आज या ठिकाणी आम्हाला बोलवलं सत्कार केला या ठिकाणी आमच्या हस्ते कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र श्री राजैया प्रभाकर गद्दम यांचं प्रभाकर स्टील ऍथोराइज डीलर ऑफ मेटारोल स्टील द पॉवर ऑफ स्टील बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळते चेट्टी नाट एसीसी सिमेंट अल्ट्राटे, अल्ट्राटेक अल्ट्राटेक लिक्विड एरल डाईट बिर्ला शक्ती बांगर जुवारी सिमेंट डॉक्टर फिक्सेट